मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे Doctor Babasaheb Ambedkar research training institute, म्हणजे ज्या संस्थेला आपण बार्टी या नावाने ओळखतो. तर मित्रांनो, बार्टी ही संस्था अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या विविध संधी उपलब्ध व्हाव्या यासाठी विविध योजना आणत असते. आज आपण अशाच एका योजनेबद्दल बोलणार आहोत, जी योजना आहे ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीचं ट्रेनिंग घ्यायचं आहे, ज्यांना भविष्यामध्ये पोलीस भरतीमध्ये जायचं आहे, मिलिटरीमध्ये सर्व्हिस करायची आहे किंवा पॅरामिलिटरी फोर्सेस जे आहे त्याच्यामध्ये काम करायचं आहे, तर अशा विद्यार्थ्यांना मोफत निवासी कोचिंग किंवा ट्रेनिंग देण्याचा प्रयत्न बार्टी या योजनेच्या माध्यमातून करणार आहे. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना आवड आहे या क्षेत्रामध्ये जाण्याची, तर त्यांच्यासाठी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी बार्टीने आणलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की एलिजिबिलिटी, पात्रता काय आहे, कोण कोण ह्या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे, वय किती लागणार आहे, निवड कशी होणार आहे, या सगळ्यांविषयी आजच्या या आपण व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, महाराष्ट्र माजी सैनिक महामंडळ मर्यादित, म्हणजे ज्या संस्थेला आपण मेस्को या नावाने ओळखतो, तर मेस्को या संस्थेमार्फत अडीचशे विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रातील अडीचशे विद्यार्थ्यांना मोफत निवासी पोलीस भरती, मिलिटरी भरती आणि पो पॅरामिलिटरी भरतीचं जे पूर्व प्रशिक्षण आहे, जे ट्रेनिंग आहे, ही ट्रेनिंग तुम्हाला मिळणार आहे. निवासी कोचिंग आहे, तुम्हाला राहण्या खाण्याची सोयीसुद्धा बार्टीने त्या ठिकाणी केलेली आहे. तर बघा, मेस्को पुणे या ठिकाणी पन्नास विद्यार्थ्यांना ट्रेनिंग मिळणार आहे. त्यानंतर मेस्को सातारा या ठिकाणी ऐंशी विद्यार्थ्यांना आणि मेस्को बुलढाणा या ठिकाणी एकशे वीस, म्हणजे टोटल दोनशे पन्नास अडीचशे विद्यार्थ्यांना मोफत कोचिंग बार्टी आणि मेस्को मार्फत मिळणार आहे. मित्रांनो, एलिजिबिलिटी किंवा पात्रता काय आहे तेही आपण बघूया. तर बघा, सगळ्यात आधी पात्रता सांगितलेलं आहे की विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. सेकंड आहे की तो अनुसूचित जातीतील असावा आणि अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र म्हणजे जात प्रमाणपत्र आणि अधिवास, महाराष्ट्राचं अधिवास प्रमाणपत्र हे त्याच्याकडे असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर पोलीस भरतीसाठी जर विद्यार्थी अप्लाय करत असेल तर त्याचं वय एकोणावीस ते बत्तीस वर्ष इतकं असावं आणि मिलिटरी भरतीसाठी जर तो अप्लाय करत असेल तर सतरा ते एकवीस हे वय त्यांनी सांगितलेलं आहे. नेक्स्ट आहे, पोलीस भरतीसाठी किमान बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि मिलिटरी भरतीसाठी किमान दहावी उत्तीर्ण असणं अतिशय आवश्यक आहे. आता पुढचं एक क्रायटेरिया त्यांनी सांगितलेलं आहे की पुरुष उमेदवारांची उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर असावी आणि महिला उमेदवारांची उंची एकशे पंचावन्न सेंटीमीटर असली पाहिजे.
त्याच्यानंतर पोलीस, मिलिटरी आणि पॅरामिलिटरी भरतीसाठी फिजिकल ज्या चाचण्या आहेत किंवा ज्या पात्रता आहे त्या सगळ्या पात्रता इथे सुद्धा लागू होणार आहे आणि त्या त्यानुसारच निवड विद्यार्थ्यांची होणार आहे. नेक्स्ट आहे आठ लाख उत्पन्न, तुमचं जे काही फॅमिली इन्कम आहे हे आठ लाखाच्या आत असेल तर तुम्ही या योजनेसाठी इलिजिबल. आता ज्या जागा बार्टीने सांगितलेल्या आहेत तर मेस्को पुणेमध्ये पन्नास जागा, मेस्को सातारामध्ये ऐंशी जागा आणि मेस्को बुलढाण्यामध्ये एकशे वीस जागा. तर यांचं आरक्षण कसं पद्धतीने डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे तेही आपण बघूया. तर ह्या जागांपैकी थर्टी पर्सेंट जागा ह्या ज्या आहेत या महिलांसाठी राखीव असणार आहेत. पाच टक्के जागा हे अनुसूचित जातीतील जे वंचित घटक आहेत, अजूनही वंचित जाती आहेत तर त्यांच्यासाठी रिझर्व्ह आहेत आणि पाच टक्के जागा ह्या दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आरक्षित असणार आहे आणि उरलेल्या जे जागा आहे याच्यामध्ये एस सी कॅटेगरीचा कुठलाही विद्यार्थी अप्लाय करू शकणार आहे. मित्रांनो, अर्ज करण्याची शेवटची जी तारीख आहे ही एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस आहे. अर्ज कसा करावा त्याची लिंक जी आहे ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक केलं तरी तुम्ही तुमचा जो फॉर्म आहे तो डायरेक्ट तुम्ही त्या लॉगिनला जाऊ शकता आणि फॉर्म भरू शकणार आहात. प्रशिक्षणाचा कालावधी हा तीन महिन्याचा आहे. राहण्याची आणि जेवणाची सोय बार्टीने या संस्थेच्या माध्यमातून केलेली आहे. त्याच्यानंतर ही सगळं ट्रेनिंग चालू असताना तुम्हाला कुठलीही गव्हर्नमेंट नोकरी किंवा प्रायव्हेट जॉब जो आहे तो तुम्हाला करता येणार नाही, तुम्हाला हे फक्त ट्रेनिंगच घ्यायचं आहे. मित्रांनो, याच्या आधीच जर कोणत्या विद्यार्थ्यांनी M P S C, U P S C, bank, railway, L I C भरती किंवा ज्या तत्सम स्पर्धा परीक्षा आहेत बार्टीने आयोजित केलेल्या त्यांचं जर ट्रेनिंग घेतलं असेल तर अशा विद्यार्थ्यांची निवड केली जाणार नाही. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची ही बाब आहे की आधीच जर स्कीमचा फायदा घेतला असेल तर पुन्हा तुम्हाला अप्लाय करता येणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, ही योजना त्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे की जे प्रायव्हेट कोचिंग लावू शकत नाहीत किंवा अकॅडमी लावू शकत नाही, तर अशा विद्यार्थ्यांना पोलीस भरती, मिलिटरी भरती आणि पॅरामिलिटरी भरती पूर्वचे जे प्रशिक्षण आहे, जे ट्रेनिंग आहे ते बार्टी तुम्हाला घेऊन आलेले आहे. तर या संधीचा तुम्ही फायदा करून घेतला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.